बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
वो है जरा खफा खफा तो नैन यूं चुराए हैं कि हो हो हो.
न बोल दूं तो क्या करूं, वो हंस के यूं बुलाए हैं कि हो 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 हो।
तो क्या वो हंस के यूं है कि जरा खफा खफा तो नैन यूं चुराए हैं कि हो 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 हो. नमस्कार, अ, मी Neha Rajpal आणि माझी माझी बहीण निकीता चांदना, आम्ही दोघी जणी खास या कार्यक्रमासाठी आलो आहोत, कारण आम्हाला तुम्हाला भेटून द्यायचं आहे आमच्या वडिलांना, म्हणजे आमचे बाबा अ, हरीशकुमार चांदना.
नमस्कार. अ, मला मराठी बरोबर येत नाही, त्या- त्यामुळे मी जरा हिंदीमध्ये बोलणार. I hope this should this should be okay.
बचपन से मुझे भी म्यूज़िक का काफ़ी शौक़ रहा है. तो मैं भी गाना बजाना, गिटार, सिंथेसाइज़र और ख़ुद भी गाता था. और ये मेरी बेटियां भी जब से हुई और तो नेहा तो जब से तीन या चार साल से बोलना सीखी और इसने गाना शुरू कर दिया था, तब से तो डेली म्यूज़िक के सेशन हमारे होते ही रहते थे और इनको लेके प्रैक्टिस कराता रहता था, करता रहता था. और बचपन से ही नेहा काफ़ी अच्छा गाती थी. और फिर सब कॉम्पिटिशन स्कूल में, स्कूल के फंक्शंस में, फिर स्कूल के कॉम्पिटिशन में, फिर हम डोंबिवली के अंदर चतुरंग और दूसरे कुछ म्यूज़िकल कंपटीशन हुआ करते थे, उसमें भी इसने पार्टिसिपेट करना शुरू कर दिया. और हर जगह जहाँ जहाँ ये पार्टिसिपेट करती थी तो इसको प्राइजेज़ मिल जाते थे, <laughs> ज़्यादातर विनर के ही मिलते थे. और इसकी बचपन से मैं रिकॉर्डिंग भी सब रखी हुई है, जब से चार साल की थी गाती थी तब से ही इसके गाने की भी सब रिकॉर्डिंग मेरे पास है बड़े होने तक की.
जसं पापाजींनी सांगितलं की लहानपणापासनं कॉम्पिटिशन्समध्ये भाग घ्यायला सुरुवात केली, मग गाणं ते शिकवायचे, असेच गिटारवर आप गिटार में लेके बैठ जाते थे. आपको याद है ना की कैसे आप टेप किया करते थे?
हाँ.
ते टेप करायचे गाणं प्रत्येक आणि एक एक शब्द चुकला की ते मला ऐकवायचे आणि टेन्शन द्यायचे की आता बघ हे इथे तू चुकली. आता मला टेन्शन पहिल्यांदा हिस्ट्रीमध्ये त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय, कारण त्यांनी असा कधीच इंटरव्ह्यू दिलेला नाही आहे <laughs> आणि मला फार मजा येते की चला कधीतरी टेन्शन त्यांच्या चेहऱ्यावर दिसू दे. एवढी वर्ष आम्हाला टेन्शन त्यांनी दिलेलं आहे. गाना सिखाते वक्त छडी अक्षरशः घेऊन त्यांनी शिकवलेलं आहे गाणं की नाही और दस बार और और सौ बार ऐसे गाना गाओ कि सपने में भी गाना आए. ये आपके कॉमन वर्ड्स हुआ करते थे ना?
हाँ, आंख बंद करके सोते हुए भी गाना गाओ तो करेक्ट गाना चाहिए, सुर में एकदम गाना चाहिए.
क्या क्या? हाँ.
और हालांकि मैं इसकी तरह कभी भी अच्छा नहीं गा सका, लेकिन मेरे को सुर की और ताल की ज़रा समझ अच्छी थी, तो जब ये थोड़ा गड़बड़ कहीं करती थी तो मेरे को समझता था और वो बहुत लगता था, इसके लिए मैं पीछे पड़ के इसको परफेक्शन कराने के चक्कर में रहा करता था.
लगता था, लगता था नहीं,
हाँ,
है.
लगता है.
अभी भी लगता है.
अभी भी फोन करते हैं.
<laughs>
अजूनही फोन ते करतात, कधी अंताक्षरीवर कधी कधी एखादी मिस्टेक होऊन जाते तरी ते फोन करून सांगतात की गडबड हो गया. तर अजूनही ते असेच आहेत आणि त्यां त्यांच्याच खरं परफेक्शनिस्ट वृत्तीमुळे मी जे काही आहे ते आता आहे, इथे इथवर जे पोचले आहे, जेवढी काही पोचले आहे, त्यामुळे I owe it to you.
<laughs>
गाती ये भी अच्छा है, ये <laughs> ऐसा नहीं है, ये भी अच्छा गाती।
गाण्याचं म्हणजे आमच्या घरात नेहमीच गाणं होतं. डॅडी आणि बहीण कंटिन्युअसली गायचे, तर त्याच्यामुळे मला पण सगळी आवड निर्माण झाली. आणि पण माझं आता माझं सगळीकडे लक्ष असतं, म्युझिकच्या इन्स्ट्रुमेंट्समध्ये पण, सिंगिंग आणि एव्हरीथिंग.
हं. एव्हरीथिंग. आणि बेसिकली काय, आमचं एज्युकेशनच्या मागे पण पापाजींचा महत्त्वाचा भाग आहे. कारण अ, पापा मला जेव्हा बारावीत मार्क मिळाले आणि मला मेडिसिनमध्ये ॲडमिशन घ्यायची होती, तेव्हा त्यांनीच सांगितलं, नाही तू म्हणजे गाण्यातही कर आणि मेडिसिन हे हे करणं फारच आवश्यक आहे, हे त्यांनी मला सांगितलं. तसंच हिला पण सांगितलं आर्किटेक्चर तिने करावं. अ, तिने ॲप्टिट्यूड टेस्ट दिल्यावर दोन तीन विकल्प आलेले, तर त्यांनी सांगितलं की आर्किटेक्चर तू करावं. अ, आणि गाणं आणि एज्युकेशन हे कसं साधावं, बॅलन्स कसं साधावा, अ, हे त्यांच्याकडून आम्हाला शिकायला मिळालं आहे.
पापाजी म्हणजे कॉम्बिनेशन ऑफ डिसिप्लिन आणि लाड. लाडच जास्त असतं, पण ओरडतात ते ते पण कधी की गाणं नाही गायलं आम्ही, गाणं बरोबर नाही गायलं, हे असले प्रकार. अदरवाईज नुसते लाड आणि लाड आणि लाड.
अ, त्यांनी खूप लाड केले, पण डिसिप्लिन लावली, त्याचा त्रास पण व्हायचा, कारण प्रत्येक गाण्यात ते खरंच त्रास द्यायचे, की बोलायचे की की हे हा शब्द असाच यायला हवा आणि ह्या हा सूर अजिबात हलू नये. खरंच त्रास व्हायचा परफेक्शनिस्ट असल्या कारणाने. आणि मला क्रिटिसिझम, पता है ना आपको, क्रिटिसिझम बिलकुल घेणं फार कठीण आहे आणि स्पेशली मला फार वाईट वाटतं जेव्हा टीका होते, कोणालाही वाटतं. बट आपने डिसिप्लिन के नाम पे पढ़ाई में डिसिप्लिन में ज़रूरत ही नहीं पड़ी ना शायद.
हाँ, एक्चुअली क्या है, मैं ये बोलूँगा कि मैं एक, एक हिसाब से बहुत लकी हूँ कि मुझे इनकी तरफ अ, कुछ देखना ही नहीं पड़ा. स्पेशली पढ़ाई के बारे में तो कभी भी कुछ नहीं करना पड़ा और अ, अपने आप ही ये दोनों अ, पढ़ाई में भी अच्छे थे, टेंथ में भी अच्छे मार्क्स लेके आए, ट्वेल्थ में भी अच्छे आए, प्रोफेशनल इनके जो कोर्सेज थे उसमें भी ये अच्छे मार्क्स लेके अपना.
इनफॅक्ट मला एक छानसा किस्सा आठवतोय की दहावीत असताना बोर्ड एक्झामच्या आधी त्यांनी एक महिनाभर सुट्टी घेतलेली. <laughs> अ, आ- माझ्या बोर्ड एक्झामच्या नावाखाली सुट्टी घेतलेली आणि त्यांना अ, मला वाटतं आम्हीच एवढे स्मार्ट होतो की अ, काही त्यांना गरजच वाटली नाही की अभ्यास आमचा घ्यावा. आम्ही स्वतःच अभ्यास केला आणि त्यांनी मस्त वेल रिक्वायर्ड वेकेशन म्हणतो ना, बोर्ड एक्झामच्या आधी त्यांनी वेकेशन घेतली, नंतर आमची वेकेशन झाली, असं काहीतरी त्यांनी प्रकार केलेला आहे. एवढंच नव्हे, मला इथे खरंच सांगावं असं वाटतं की आम्हाला एवढं फ्रीडम मिळालं.
फ्रीडम तर भरपूर आणि एकदम मुलांसारखं वाढवलेलं आहे. असं फरकच जाणवला नाही की मुलं मुली की मुलं आहोत.
इनफॅक्ट आम्हाला सरप्राईज वाटतं की घराघरांमध्ये हा इश्यू असतो की मुलगी आहे का मुलगा आहे. एवढं आम्हाला मुलांसारखं वाढवलं गेलं आहे की मला सगळ्यांना नमूद करावंसं वाटतं की मुलगी असो का मुलगा असो, त्यांना आपल्या मुलांसारखंच वाढवावं आणि तेवढीच फ्रीडम द्यावी.
मैं एक्चुअली बहुत खुश हूँ कि अ, मेरी दो बेटियां हैं और दोनों ही अपनी लाइफ में, अपने प्रोफेशनल करियर में और अ, हर हिसाब से काफ़ी अच्छे मुकाम पे पहुंची हुई है और मैं रियली बहुत गर्व महसूस करता हूँ।
<laughs> ह्यांना मी कधीच रडताना ॲक्च्युअल लाईफमध्ये पाहिलेलं नाही आणि माझ्या फक्त एकाच वेळी पाहिलेलं आहे आम्ही त्यांना रडताना, जेव्हा माझी बिदाई होणार होती तेव्हा.
एक एकदाच काय रडतात ते, रोज टी व्ही बघताना, पिक्चर बघताना रडत रडायला सुरू करतात.
आणि <laughs> नाही म्हणजे म्हणून ते मी सांगितलं की रिअल लाईफमध्ये we have seen him as a strong individual and that strength I have derived from him की रडू येतं पण ते कसं फाईट करावं कुठल्याही इश्यूला, ते त्यांच्याकडून आम्ही स्ट्रेंथ घेतलेली आहे, ती स्ट्रेंथ, ताकद घेतलेली आहे. आणि फक्त त्या बिदाईचं त्यांना बघून सगळेच रडायला लागले असं झालं. तो मोमेंट कधी विसरता येणार नाही लाईफमध्ये.
इतने सालों तक दिन रात तुम्हारे साथ रहा और उस उस टाइम पे एकदम ऐसे लगा कि ना हाँ अभी ये जा रही है हमारे मेरे घर से दूसरे कहीं जा रही है, तो रोना तो नेचुरली आया, अपने आप ही आया, आएगा ही।
हम्म. हम्म.
और ये भी था कि आगे कैसा रहेगा, कहाँ जाएगी, क्या करेगी, कैसे करेगी और तुम्हारा सिंगिंग का जो तो, तो, वो है, वो फ्रीडम और वो सब मिलेगा कि नहीं मिलेगा। बट रियली मैं I am very happy that कि her husband is also a musical man and he has given her full freedom regarding this.
हम्म. हम्म. I know. लग्न जेव्हा व्हायचं होतं तेव्हा एक एकच अट होती की मुलगा म्युझिकल असावा, म्हणजे त्याला आवड असावी, माझ्याबरोबर काहीतरी बोललं पाहिजे त्यांनी म्युझिकविषयी. एवढे ते इन्वॉल्ड होते. त्यांची विश होती की ते स्वतः त्यांची विश मी पूर्ण करा करण्याचा प्रयत्न करते, त्यांची ड्रीम मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करते.
हे बोलायला हरकत नाही खरं.
इसमें मैं ज़्यादा ऊपर नहीं आ सका, तो मेरी सारी इच्छाएं इसने पूरी की.
<laughs> Not only that, निकू ने भी पूरी.
हाँ,
मैं तो हॉबी.
हाँ, ये हॉबी, ये प्रोफेशन और ये हॉबी, <laughs> ऐसा कुछ कॉम्बिनेशन है. पूर्ण कॅमेरासमोर, सगळ्यांसमोर आम्हाला इकडे सांगावंसं वाटतंय, पापाजी, thanks a lot. Thanks बोलना is not right, but thanks a lot still, and we are really proud that we are daughter we are your daughters and हम लोगों ने अ, आम्हाला जे संस्कार मिळाले ते तुमच्याकडून मिळाले. We are very proud that we are your daughters and सलाम पापा.
Thank you.
Thanks a lot.
You both are my life and I am really proud of both of you.
Kiss me, not the beaded barley lightly. Set the green, green grass, swing, swing, swing the spinning step. Wear the shoes and I will wear that dress. Oh, kiss me beneath the milky twilight. Lead me out on the moonlit floor. Lift your open hand, strike up the band, make the dance to the moon sparkling. So kiss me. Kiss me down by the broken tree house. Swing me upon this hanging time. Bring, bring, bring your flower hat and take the trail mark on your father's back. Oh, kiss me beneath the milky twilight. Lead me out on the moonlit floor. Lift your open hand, strike up the band, make the fireflies dance till the moon sparkling. So kiss me. So kiss me. So kiss me. Da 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 da. So kiss me. Da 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 da. So kiss me.
Pranam Pappa Salam.